Headlines नंतर आता एक breaking news पाहूयात. मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. शरद पवारांच्या निवासस्थानी भुजबळ पोहोचलेत. छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. सिल्वर ओक निवासस्थानी भुजबळ दाखल झालेत. शरद पवारांच्या भेटीला छगन भुजबळ पोहोचलेत. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर, पक्षामध्ये फूट पडल्यानंतर छगन भुजबळ आणि शरद पवार यांची भेट होती. भेटीला किती महत्त्व आणि नेमकं कारण काय असू शकतं?
मुळात याला एक आत्ता तात्काळ एक कारण लक्षात घ्यायला हवंय. काल राष्ट्रवादी अजित पवारांच्या समवेत भुजबळ हे बारामतीमध्ये होते. विधानसभेचं रणशिंग तिथे फुंकलं गेलं आणि त्याच्यामध्ये भुजबळांनी एक विधान केलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी वक्तव्य करताना असं म्हटलं होतं की जी सर्वपक्षीय बैठक झाली त्याला बारामतीतून एका नेत्यांचा विरोधकांना विरोधी पक्षांना फोन गेला आणि त्यानंतर विरोधी पक्षांनी सर्वपक्षीय बैठकीला बहिष्कार टाकला. त्यात थेट शरद पवारांचं नाव जरी घेतलं नसलं तरी त्यांचे संकेत तशाच स्वरूपाचे होते. आणि आज भुजबळांच्याकडनं त्यांच्या कार्यालयाकडनं स्पष्टीकरण देण्यात येत आहे की भुजबळांचं म्हणण्याचं कारण काय होतं, भुजबळांची ओबीसीच्या संदर्भातली काय भूमिका आहे, सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातली काय भूमिका आहे ही शरद पवारांना सांगणं आणि सर्वपक्षीय बैठकीला जे बोलवण्यात आलं होतं त्याचा संदर्भ देणं. आता या सगळ्या गोष्टींमध्ये दोन गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. एकतर छगन भुजबळ स्वतः अजित पवारांच्या बरोबर किती खुश आहेत याच्याविषयी तर्कवितर्क आहेत याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असते. त्यात शरद पवारांवर थेट टीका केल्यानंतर भुजबळांनी शरद पवारांचं घर गाठणं याचा अर्थ भुजबळ स्वतःला स्वतःचं म्हणणं जे आहे ते सेफ करू पाहतायत आणि नेमकं त्या म्हणण्याचा अर्थ काय असं सांगू पाहतायत. आणि कदाचित असं एक म्हटलं जातं की शरद पवारांना सर्वपक्षीय बैठकीमधल्या त्यांचा जो स्टँड आहे तो देखील स्पष्ट सांगायला लावणं आणि ते काम भुजबळांच्या माध्यमातून केलं जाणार आहे का, भुजबळांच्या मध्यस्थीच्या माध्यमातून हा होतोय का, असा एक विषय आहे. राष्ट्रवादीतल्या अंतर्गत कलहामुळे भुजबळ नाराज आहेत आणि या निमित्तानं भुजबळ शरद पवारांच्या जवळीक साधतायत का, असे वेगवेगळे अर्थ या भेटीच्या दरम्यान काढले जातील असं म्हटलं जातं.
निश्चित काल केलेले अप्रत्यक्ष आरोप आणि त्यानंतर ही भेट आणि अनेक राजकीय घडामोडी घडत असताना ही झालेली भेट, त्यामुळे ही भेट नेमकी कशा कारणामुळे झालेली आहे, कोणत्या कारणामुळे झाली आहे हे स्पष्ट होणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.